आठवून बघा, या देशामध्ये पाकिस्तानी कलावंतांना ढोंगणावरती लात मारून हाकलून देणारी संघटना कोणती होती, पक्ष कोणता होता? परत जर चित्रपटामध्ये पाकिस्तानी कलावंत घ्याल तर याद राखा, हे प्रत्येक प्रोड्युसरला नोटीस कोणाकडे गेली होती. मग ह्यांनी एक गोष्ट बोलायची आणि मग ह्यांनी एक फायनान्स केलेली दोन कार्टी जन्माला आलेलीच आहेत, ती ओवेसी भडवे. काय तर म्हणे गळ्यावरनं म्हणे सुरी फिरवली, गळ्यावरनं सुरी फिरवली तरी भारत माता की जय म्हणणार नाही. ये महाराष्ट्रात फिरवतो. लोकांना वाटत असेल की हे भोंग्याचं raj thackeray राजकारण करतोय. मला राजकारण करायची गरज वाटत नाही. मला जे आहे, हा महाराष्ट्र, हा देश साफ झाला पाहिजे, नीट झाला पाहिजे, सुरक्षित राहायला पाहिजे. माझ्या माता भगिनी ज्यावेळेला रस्त्याने फिरतील कुठेही जाताना त्यांना सुरक्षित वाटलं पाहिजे. आमच्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जी वयस्कर लोक आहेत, लहान मुलं आहेत, अभ्यास करणारे आहेत, त्यांना या भोंग्यांचा त्रास होता कामा नये. आणि त्याच्यासाठी म्हणून जर समजा उद्या काही केसेस अंगावरती घ्यायच्या झाल्या, माझ्या सकट आम्ही घेऊ. माझ्यावर काहीतरी 100-125 केसेस आहेतच.